मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या शेतातील हरभरे पीक लावलेलं आहे. त्या पिकाबद्दल मी तुम्हाला काही थोडीफार माहिती सांगू शकतो. हा हरभरा चिराग हरभरा आहे. या हरभऱ्याला लावून म्हणजे पेरून 2 महिने झालेले आहेत. 2 महिन्यानंतर या हरभऱ्याला पाणी जास्त लागते. चिराग हरभरा असल्यामुळे ह्याला पाण्याची आवश्यकता जास्त आहे. आपण पाहू शकता हरभरा कशा प्रकारे आहे. आता फुलं लागलेले आहेत. अजून एक महिना 1.5 महिन्यानंतर त्याला म्हणजे हरभरा लागेल. त्यानंतर ह्याला भरडून वगैरे हे हरभऱ्याचे पीक होईल. 3 महिन्याचे पीक असते. याला दोनदा पाणी दिलेलं आहे मित्रांनो. अजून आज नाही तर उद्या याला पाणी द्यायचं आहे. आपण पाहू शकता हरभरा कशा प्रकारे आहे. 2.5-3 एकर हरभरा आहे हा. पाहू शकता पार तिकडं त्या आंब्याच्या पलीकडे देखील त्या हरभरा आहे. आम्ही हरभरा अशा प्रकारे ह्याची लावण केलेली आहे. तरी आपण पाहू शकता हरभरा, याला फुलं लागलेली आहेत. आता चिराग हरभरा आपण पाहू शकता या हरभरा कसा आहे आणि मला कमेंट करून सांगू शकता हरभरा कशा प्रकारे आलेला आहे. ह्या पण हरभऱ्याला आम्ही म्हणजे नैसर्गिकच खात दिलेला आहे. असा वेगळा खात असं दिलेलं नाही, नुसता शेणखत असे म्हणजे नैसर्गिक खत दिलेले आहेत हरभऱ्याला, त्यामुळे हरभरा असा आलेला आहे. धन्यवाद. आपण माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. अजून तुम्ही जर मला सबस्क्राईब केलं तर मी तुम्हाला अजून काही पिकाबद्दल माहिती देऊ शकतो. तुम्हाला पिकाची माहिती कळू शकते.